मित्रांनो, आत्ता मी आलोय तुडील गावात, नामोले कोण, महाड तालुका, प्रकाश गोटल यांचा भात न्यायला. हे बघा, तुमचं नाव काय?
प्रकाश गोटल.
गाव कुठलं?
तुरील.
तुडील का?
हो.
पहिले मुंबईला होतात की?
ना, मुंबईला नाही, इथंच होता.
शेतीमध्ये?
शेती शेती संसार.
हो?
शेती करत आहे.
किती भात पिकवत होतात तुम्ही?
दोन खंडी.
हो, आणि कडधान्य वगैरे?
कडधान्य.
तुमचं आता वय किती आहे?
50.
50 वर्ष आहे. बघा, शेती करताय वगैरे, कडधान्य मग विकता वगैरे?
मी नोकरी करता.
नोकरी पण करता? अरे बापरे.
मोलमजुरी करता.
हो, मोलमजुरी करून.
हो.
आणि मी काय म्हणतो, याच्या पुढे पिढी शेती करेल का?
नाही, पुढची.
पुढची नाही ना?
नाही नाही.
बापरे, बघा, त्यांचा भात घेऊन चाललोय. हे त्यांचे चिरंजीव आहेत. हा हा, तुमचं नाव काय?
माझं नाव तेजस प्रकाश गोटल.
अरे वा, कधी आलात मुंबईवरून?
आम्ही रात्री आलेलो आहे, मुंबईवरून आलेलो आहे शेती करण्यासाठी खास.
मुंबईवरून शेती हा, आणि मळणी काढण्यासाठी.
मळणी काढण्यासाठी खास.
बघा.
घरच्यांना पण मदत पाहिजे की नको?
हा, बरोबर आहे.
पुढं शेती होईल की नाही होईल ती बघू आपण.
मुश्किल आहे. कारण का माहिती आहे, कोकणामध्ये येणं जरुरी आहे, कारण पुढे आपल्याला माहिती पण पाहिजे ना.
पुढं पाहिजे की नको तांदूळ बिंदूळ?
हा हा नाही ना ना, बरोबर आहे.
मुंबईला राहून काही नाही सगळं.
चला.